नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय येथील शिपाई आणि हमाल या पदासाठीच्या भरतीचा रिझल्ट लागलेला आहे. त्यामध्ये एकूण 1022 उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. हे उमेदवार पुढील शारीरिक क्षमता चाचणी आणि विशेष अर्हता चाचणीसाठी पात्र असणार आहेत. याची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम चॅनल Join करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिचे लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला ही PDF मिळेल. यामध्ये तुमचं नाव असेल तर खाली नक्कीच कमेंट करा. अशा प्रकारे ही पूर्ण लिस्ट दिलेली आहे. यामध्ये तुमचा रोल नंबर असेल, रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचं नाव इथं सर्व दिलेलं आहे. ठीक आहे, सिम्पली तुम्ही PDF download करून यामध्ये तुमचा रिझल्ट पाहू शकता किंवा हायकोर्टच्या वेबसाईटवर सुद्धा हा रिझल्ट अवेलेबल आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेच्या अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही नक्की Join करा. तिथे सर्वच्या सर्व अपडेट्स आपण डेली बेसिसवर देत असतो. त्याचबरोबर करंट अफेअर्स आणि महत्त्वाच्या नोट्ससुद्धा आपण तिथे देत असतो. आता ही जी लिस्ट लावलेली आहे ते त्यांचे जे कट ऑफ मार्क्स आहेत त्या गुणांच्या आधारे लावलेले आहेत आणि यासाठी जी पुढची परीक्षा आहे ज्यामध्ये शारीरिक क्षमता चाचणी आहे आणि विशेष अर्हता परीक्षा आहे त्यासाठी तारीख, वेळ आणि स्थळ हे जे आहे ते नंतर प्रसिद्ध केले जाईल. ते सुद्धा अपडेट आपण सगळ्यात आधी देऊ. त्यासाठी तुम्ही आपलं व्हॉट्सअप ग्रुप Join करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.